A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील ग्रामपंचायत ब्राम्हणवाडा समस्त ग्रामस्थ व सह्याद्री विद्यालय ब्राम्हणवाडा यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंती मोठ्या उत्साहात व अभिमानाने साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी शिवप्रतिमेचे पूजन व अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर गावातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यात गावातील नागरिक, विद्यार्थी व तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ढोल ताशाच्या गजरात शिवाजी महाराजांची प्रतिमा व भगवा ध्वज फडकवत मिरवणूक काढण्यात आली. सह्याद्री विद्यालयातील विद्यार्थ्यांनी शिवचरित्रावर आधारित भाषण, पोवाडे व नृत्याचे सादरीकरण केले. तसेच ग्रामस्थांसाठी इतिहासपर व्याख्यान व विविध सांस्कृतिक व कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्याला ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक वृंद, गावातील प्रतिष्ठित नागरिक व मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व समित्यांचे व ग्रामस्थांचे मोलाचे योगदान लाभले.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वैजिक्त, न्यायालंकार पंडित, शस्त्रशास्त्र पारंगत, राजनिधी धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस्य सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.